नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज Balumama चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सकाळी सकाळी आज आपण मुरघासाची कुटी जी आहे ती यांना टाकलेली आहे. तर पहा एकदम कसे मन लावून खात आहेत सगळे कोकरे वगैरे. ते या ठिकाणी हे अशा पद्धतीने आणि इकडे बघू शकता. तर आजारी कोकरं कसं ओळखायचं, तर ते या ठिकाणी हे मान बाजूला काढून एका बाजूला उभं राहिलेलं आहे. तर साधारणतः हे आजारी आहे. अशा पद्धतीनं आजारी जनावर आपल्याला ओळखता येते. तर बघा, त्याच्यानंतर पलीकडच्या बाजूला मेंढ्या आहेत. तर त्या मेंढ्यासुद्धा एकदम छानपैकी मन लावून खात आहेत. आता त्यातलं ते काळं जे आहे पलीकडचं ते काय आजारी नाही आहे, तरी ते बाहेर जाऊन उभं राहिले, कारण त्याला जरा आशा आहे की बाहेर येऊन काहीतरी आपल्याला काहीतरी खायला मिळेल या पिल्लांमध्ये. तर त्या तसं काही नाही आहे. आपण थोडा संध्याकाळच्या वेळी जर ते तसंच उभं राहिलं तर आपण ओळखायचं की शंभर टक्के आजारी त्याला, किंवा आत्तासुद्धा आपण चेक करू शकतो टेम्परेचर वगैरे, त्याचं थर्मोमीटर आहे आपल्याकडे. तर बघा, हा एक मुरघासाची कुट्टी तुम्हाला दाखवायची होती, या निमित्तानंच हा शॉर्ट बनवलेला आहे. कडवाळाची कुट्टी आहे या ठिकाणी. बघा एकदम मस्तपैकी मन देऊन खातात. यांना काय असं वेगळं खायला लागत नाही बघा. तर धन्यवाद मित्रांनो, खरंच अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.